शेतात उसाची सरी का दाबली या कारणावरून एकास खोऱ्याने मारहाण करण्यात आली. ही घटना रविवार दिनांक पंधरा रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास मिरज तालुक्यातील नांद्रे येथील एका दुकानासमोर घडली आणि यामध्ये जखमी झालेल्या प्रवीण चवगोंडा चौगुले वय वर्ष सत्तेचाळीस राहणार युनिट आयकॉन फ्लॅट क्रमांक पाचशे एक विकास चौक विश्रामबाग SANGLI यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी प्रवीण चौगुले हे कॉन्ट्रॅक्टर म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांनी संशयित महेंद्र शिवलिंग महाजन वय वर्ष सत्तावन्न राहणार मंगाटे गल्ली नांद्रे यांना आमच्या शेतातील ऊसाची सर का दाबली असं विचारलं आणि याचा राग आल्याने महाजन यांनी फिर्यादी चौगुले यांना तुला काय करायचं ते कर अशी दमदाटी केली. तसेच दुकानातील खोऱ्याचे लाकडी दांडके हातात घेऊन चौगुले यांच्या पाठीत आणि हातावर मारहाण केली. त्याचप्रमाणे शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद झालेलं आहे. Bureau report S B N Marathi Miraj.